नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kochrekar Master या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आतापर्यंत काळ शिकलो, वाक्याची रचना शिकलो. आज अजून थोडं पुढे जाऊया आणि आज आर्टिकल विषयी आपण शिकणार आहोत. आर्टिकल म्हणजे काय? हा आर्टिकल म्हणजे उपपद. मराठीत आपण त्याला उपपद म्हणतो. एक लक्षात घ्या, आपण आतापर्यंत मराठी इंग्लिश असं दोन्ही भाषेत शिकत आलो. म्हणजे इंग्लिश शिकवताना मराठीत मी सांगत आहे, पण Articles म्हणजे उपपद ही मराठीत वापरली जात नाहीत. त्यामुळे त्याचं उपपदांचं भाषांतर मी मराठीत करू शकणार नाही. कळलं तुम्हाला? हा जो प्रकार आहे Articles, हा प्रकार फक्त इंग्लिश भाषेतच वापरला जातो, हे कायमचं ध्यानात ठेवायचं, मराठी भाषेत नाही. आता सुरुवातीला आपण बघूया की एकूण उपपद किती आहेत, तर तीन उपपद आहेत, ए, ॲन आणि the अशी तीन एकूण उपपद इंग्लिश भाषेत वापरतो. ए आणि ॲन ही जी उपपद आहेत ही इनडेफिनेट आहेत आणि the हे डेफिनेट आहे. आता डेफिनेट आणि इनडेफिनेट म्हणजे काय हे तुम्हाला माहिती आहे का? उत्तर दिलं तरी चालेल. डेफिनेट म्हणजे नक्की, ज्याविषयी आपल्याला नक्की खात्री असते त्याला आपण डेफिनेट म्हणतो. आणि इनडेफिनेट म्हणजे आपल्याला निश्चित माहिती नसते, खात्री नसते, अशाला आपण इनडेफिनेट म्हणतो. पहिला आपण ए आणि ॲन ह्या दोन इनडेफिनेट Articles म्हणजे उपपदांचा आज अभ्यास करूया आणि नंतर मग द चा अभ्यास करूया. तर हे जे आहे ए आणि ॲन, इथे कंसात तुम्हाला वन लिहिलेलं दिसेल. खरं तर तुमच्या मनात प्रश्न आला पाहिजे की वनचा अर्थ काय, तर ए आणि ॲन हे वन पासून तयार झालेलं आहे आणि ए आणि ॲन हे उपपद सर्वसाधारणपणे एकवचनी शब्दाला वापरलं जातं. एक वचन आलं की ए किंवा ॲन वापरलं जातं. आता ह्यात फरक काय, ए कधी वापरायचा आणि ॲन कधी वापरायचं ते आपण पहिल्यांदा शिकूया. तुम्हाला इंग्लिश भाषेतले स्वर माहिती आहेत का? कोणते स्वर आहेत सांगा बरं. Correct, A E I O U हे पाच स्वर आहेत आणि या व्यतिरिक्त जी काही अल्फाबेट्स आहेत ती व्यंजन आहेत. या व्यतिरिक्त म्हटलं, इथे तुम्हाला लिहून दाखवलंय की बी सी डी एफ पासून झेड पर्यंत ह्यातले A E I O U हे पाच स्वर सोडले तर उरलेली सगळी व्यंजन आहेत. ह्याला आपण व्यंजन म्हणजे कॉन्सनंट म्हणतो आणि स्वरला वॉवेल म्हणतो, हे तुम्हाला माहिती असेल. आता स्वर आणि व्यंजनामध्ये जेव्हा स्वर वापरला जातो तेव्हा ॲन आणि व्यंजन वापरलं जातं तेव्हा ए. हा ढोबळ नियम तुम्हाला माहिती असेल सगळ्यांना. आतापर्यंत तुम्ही शिकलात की एक वचनाला ए आणि ॲन, त्यातल्या ए ए हे व्यंजनाला वापरलं जातं, जेव्हा स्वर येतो तेव्हा ॲन वापरलं जातं, एवढं तुम्हाला माहिती असेल नक्की. त्याच्या पुढे थोडंसं जाऊन बघूया की नक्की ए केव्हा आणि ॲन केव्हा, कारण आपलं कधी कधी कन्फ्युजन होतं. ते कन्फ्युजन दूर करण्यासाठी हा आपला अभ्यास आहे. तो गोंधळ होता कामा नये. अ बुक, अ मूवी हे आपण म्हणतो का, तर बुक काय किंवा मूवी काय ह्यातलं जे पहिलं आहे बी एम ही व्यंजन आहेत आणि व्यंजनाला आपण ए वापरतो. हा आपला ढोबळ नियम आहे. मी मुद्दामून शब्द वापरलाय ढोबळ नियम. का ढोबळ नियम? तर इथे बघा ॲन our. तुमच्यापैकी कोणी सांगू शकेल ॲन our का म्हणतो?
एक सायलेंट लेटर आपण उच्चार करताना आर असं उच्चार करतो.
बराच चांगला प्रयत्न केलास तू. अवर म्हणताना आधी अ उच्चारतो. एच हे व्यंजन आहे, बरोबर, कॉन्सनंट आहे, पण एच असं नाही म्हणत, अवर म्हणतो. अवर म्हणताना उच्चार काय होतो? अ. अ म्हणजे ए, म्हणजे स्वराचा उच्चार होतो आणि म्हणून ॲन our. हा तुमच्या मनातला गोंधळ कायमचा दूर करा. आता इथे बरोबर उलट तुम्हाला एक उदाहरण दिलेलं आहे. हे मी तुम्हाला सांगितलं, a book, a movie, a B S C graduate, हे सगळं तुम्हाला कळतंय कारण पहिलं अक्षर व्यंजन आहे. पण अ युनियन आता इथे का वापरलाय? यू हा स्वर आहे, ए ई I O U मधला यू हा स्वर आहे, पण अ युनियन असं का म्हटलंय? ॲन युनियन का नाही म्हटलं? सांगू शकाल? इथे ह्याच्या बरोबर उलट, यू हा स्वर आहे, स्वराला ढोबळपणे ॲन वापरतात, पण यू यू उच्चार होतो मराठीत. यू यू ला व्यंजन मानतो आपण, यू ला स्वर मानत नाही. A E I O U ह्यामध्ये युनियन य येतो. Union, a unique example, a unique example मध्ये इथे परत उच्चारला जातो यू, आणि यू हा स्वर नाही. इथे A E I O U म्हणजे यू हे अल्फाबेट हे जरी स्वर असलं तरी सुद्धा उच्चार त्याचा तसा होतो आणि म्हणून तिथे ॲन वापरत नाही तर अ युनियन असं वापरलं. इथे बघा परत तेच वेगळं उदाहरण दिलंय, ॲन Honest man, an honest man. H काय आहे? व्यंजन आहे. व्यंजना पाठीमागे ढोबळपणे काय वापरायचं? ए वापरायचं. पण इथे अन ऑनेस्ट मॅन असं म्हटलंय. ऑ, अ चा उच्चाराला, अ चा उच्चाराला, स्वराचा उच्चाराला, त्यामुळे तिथे अन लिहिलंय. त्यामुळे उच्चार पण तितकाच महत्वाचा आहे. ढोबळपणे व्यंजना पाठीमागे ए, स्वरा पाठीमागे अन असं आपण म्हणतो, पण उच्चार काय होतो हे खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून गोंधळ होतो की कधी अन वापरायचं आणि कधी ए वापरायचं. तर जेव्हा उच्चार स्वराचा होतो तेव्हा अन वापरायचं, मग तो शब्द कसाही असो. आता हे काय आहे बघा, an eagle, an article, an eye. इथे उच्चार पण अ वरून होतो, शब्द पण ई, ए, ई हे सगळे स्वर आहेत आणि त्यामुळे इथे अन वापरलंय. हे अगदी सहज कळण्याजोगं आहे की इथे स्वर आहे, स्वरापाठीमागे अन लागतो. इथे उच्चार पण तसाच होतो, इगल ईचा उच्चार, आर्टिकल अ चा उच्चार, इथे आय अ चा उच्चार. इथे पण मी तुम्हाला म्हटलं तसं book A I O U मधलं नाहीये, त्यामुळे ए आला तिथे, उपपद ए आलं कारण ते व्यंजन आहे. फक्त अशा ज्या गोष्टी आहेत मुद्दामून लाल अक्षरात ते लिहिलेले आहेत तुम्हाला कळावं यासाठी की जिथे उच्चार स्वराचा होतो व्यंजन असून सुद्धा, एच हे व्यंजन आहे पण उच्चार होतो स्वराचा, म्हणून तिथे अन our असं होतं. यू हे स्वर आहे पण उच्चार यूचा होतो आणि म्हणून अ युनियन, अन युनियन नाही. लक्षात आलं तुमच्या? तर ए आणि अन ही उपपद आहेत, ही एकवचनासाठी वापरली जातात आणि जेव्हा निश्चित नसतं तेव्हा ए आणि अनचा वापर केला जातो असं मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं. आणि तिसरं उपपद मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा निश्चिती असते आपल्याला तेव्हा द वापरतात. आता तुम्ही बसल्यात, there is a girl, तुम्ही तिघी मुली आहात, मी कोणाला म्हटलं? कोणालाही होऊ शकतं, तुला, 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 there is a girl. पण जेव्हा मी म्हणेन the girl is in a yellow dress, कळलं नक्की कोण आहे ते?
स्पेसिफिक जेव्हा त्या मुलीबद्दल मी बोलते, तीन मुलींपैकी there is a girl कोणालाही होऊ शकतं. The girl is in yellow dress should answer the question. म्हणजे ती मुलगी जी पिवळा ड्रेस घातलेली आहे, एका विशिष्ट मुलीबद्दल बोलते तेव्हा द लागतं. ते कळण्यासाठी हा पॅरेग्राफ तुमच्यासाठी लिहिलेला आहे. हा पॅरेग्राफ काय आहे बघा. There was a cat. एक मांजर होती. कोण मांजर होती काय माहिती आपल्याला? अनेक मांजरींपैकी कोणती तरी एक मांजर होती. एक मांजर होती, मांजरीबद्दल काहीही माहिती नाही. हे परत कॅट हे व्यंजन आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या पाठीमागे ए लागलेला आहे, अॅन लागलेला नाही. आणि अ कॅट, कोणती तरी एक मांजर होती. And there was a boy, कोणता तरी एक मुलगा होता. ना मुलाविषयी माहिती आहे ना मांजराविषयी माहिती आहे, म्हणून दोन्हीकडे ए ए लावलेलं आहे. परत बी हे व्यंजन आहे, सी हे व्यंजन आहे, म्हणून अॅन नाहीये, ए ए लागलेलं आहे. हे तुमच्या लक्षात आलं. पुढे जाऊया. The boy saw a rat. आता द का लागलं इथे? कारण एक मुलगा होता. There was a cat and there was a boy. एक मांजर होती, एक मुलगा होता. पण त्या मुलाने, म्हणजे इथे जो मुलगा आहे त्या मुलाने एक उंदीर पाहिला. मुलगा नक्की झाला, डेफिनेट, म्हणून तो द झाला. पण परत उंदीर माहिती नाही कोण उंदीर आहे, त्यामुळे a rat. The boy saw a rat. A rat म्हणजे कोणत्या तरी एका उंदराला त्याने पाहिलं. मुलगा नक्की झाला, कोण इथे जो लिहिलेला आहे तो मुलगा, म्हणून तो द झाला. पहिल्यांदा मात्र तो अ बॉय आहे. त्याच्या पुढे जाऊया आपण. The boy went near the cat. लाल अक्षरात सगळी उपपद लिहिलेली आहेत. The boy went near the cat. आता कोणती कॅट? ही कॅट जी मगाशी अ कॅट होती, there was a cat, कोणती तरी एक मांजर होती. आता त्या पर्टिक्युलर मुलाने, तो मुलगा ह्या मांजरीजवळ गेला, म्हणजे मांजर नक्की झाली, डेफिनेट झाली, म्हणून ती the cat झाली. कळलं तुम्हाला? त्यामुळे सुरुवात करताना मांजर कोण मुलगा कोण माहिती नव्हतं, दोघांसाठी ए वापरला. मग मुलगा नक्की झाला, तो एका उंदराजवळ गेला म्हणून उंदराला ए वापरला. आता मांजर आणि मुलगा हे दोन्ही नक्की आहेत, त्यामुळे दोघांसाठी आपण द वापरला. The boy Went near the cat. तो मुलगा त्या मांजरीजवळ गेला, म्हणजे ठराविक, नक्की. पुढे He showed the rat to the cat. आता उंदीर नक्की झाला, मांजर नक्की आहे. मांजर तर नक्की केलेलीच आहे, बॉय नक्की केलेला आहे, म्हणजे the boy. परत इथे he went near the cat आणि he showed the rat. हा जो उंदीर होता, जो आपल्याला आतापर्यंत माहिती नव्हता, आता तो उंदीर त्याने त्या मांजरीला दाखवला. मांजर नक्की झालेलीच आहे, मुलगा नक्की झालेला आहे, आता उंदीर पण नक्की झाला. त्या मुलाने त्या मांजरीला तो उंदीर दाखवला, एक पर्टिक्युलर उंदीर दाखवला. पुढे काय झाला? The cat ran after the rat. ती मांजर त्या उंदराच्या मागे धावली. तिथे भरपूर उंदीर असू शकतात. त्या मुलाने एकच उंदीर पाहिला. ती एक मुल जी मांजर होती त्या मुलाने त्या मांजरीला तो उंदीर दाखवला. अनेक उंदरापैकी एक तो उंदीर. आणि आता तो the rat झाल्यावर ती मांजर त्या उंदराच्या मागे धावली. कळलं तुम्हाला? आता उंदीर नक्की झाल्यामुळे the rat झालं. आता पुढे the rat ran away. तो उंदीर पळाला. ते साहजिक आहे, मांजर मागे आल्यानंतर उंदीर पळणार. The rat ran away म्हणजे तो पर्टिक्युलर उंदीर ज्याच्या पाठीमागे ती पर्टिक्युलर मांजर आली, जी पर्टिक्युलर मांजरीला त्या पर्टिक्युलर मुलाने जो पर्टिक्युलर उंदीर दाखवला त्याच्या मागे ती मांजर धावल्यामुळे तो उंदीर पळाला. Other rats watch the cat. Other rats, इतर उंदीर होते. They watch the cat. त्यांनी त्या मांजरीला बघितलं, एका मांजरीला बघितलं जी ह्या उंदरा पाठीमागे पळाली, तिला इतर उंदरांनी पाहिलं, म्हणून इथे अदर रॅट्स. आता इथे बघा, इथे अ रॅट म्हटलं नाही, अ कॅट म्हटलं नाही, अदर रॅट्स अनेक वचन आहे, अनेक उंदीर आहेत, म्हणून अ न वापरता शब्द वापरलाय अदर रॅट्स. अ वापरला नाही, कारण अ किंवा ॲन हे सर्वसाधारणपणे एका वचनाला वापरलं जातं. Other rats watch the cat. त्या पर्टिक्युलर मांजरीला, त्या मांजरीला इतर उंदरांनी पाहिलं. काय झालं पुढे?
The rat hid in a burrow. आता इथे अ का आला? इथे the rat म्हणजे हाच तो उंदीर. ज्या उंदराला त्या मुलाने पाहिलं, त्याने त्या मांजरीला दाखवलं, ती मांजर त्या उंदराच्या पाठीमागे पळाली, तोच तो उंदीर. इतर आहेत उंदीर, इतर उंदरांनी त्या मांजरीला पाहिलं, पण हा उंदीर जो आहे, जो उंदीर त्या मांजर, जी मांजर त्या उंदराच्या पाठीमागे धावली, तो उंदीर हिड म्हणजे हाईडचा भूतकाळ, लपला, बिळात लपला. बीळ कोणतं माहितीये? नाही, म्हणून अ आला परत. हिड इन the बरो नाही म्हटलं. बीळ आपल्याला माहिती नाही, बिळ अनेक असतील अनेक उंदरांची, त्यातल्या कुठच्या तरी एका बिळात तो उंदीर गेला. पुढे जर ही स्टोरी सांगायची झाली तर मग पर्टिक्युलर the बरो वॉज कुठेतरी आहे अशी त्याची माहिती दिली तर ते होताना द बरो होईल. पण इथे सुरुवातीला ते बीळ आलंय, आपल्याला ते बिळाबद्दल माहिती नाही, एक वचनी, म्हणून तिथे अ आला, ॲन आलं नाही, कारण हे व्यंजन आहे, एक वचनी आहे, म्हणून the the rat hid in a burrow. हे ए अँड the चा वापर कसा करायचा? पण काही गोष्टी प्रकर्षाने लक्षात ठेवायच्या, त्या इथे लिहिलेल्या आहेत. ते म्हणजे मोजता येणाऱ्या ज्या वस्तू असतात, म्हणजेच काय, तर एक तर एकवचनी असलं पाहिजे, आणि जेव्हा पहिल्यांदा उल्लेख येतो, जसं मी म्हटलं की बिळाचा उल्लेख पहिल्यांदा आला म्हणून त्याच्या पाठीमागे एक म्हटलं, ए म्हटलं, तसंच ते एकवचनी आहे, त्यावेळेला ए अँड ही उपपद लागतात. पण नाम अनकाउंटेबल नाऊन, अनकाउंटेबल म्हणजे जे मोजता येत नाही. काय मोजता येत नाही? भात मोजता येतो आपल्याला? नाही. पेट्रोल मोजता येतं आपल्याला? नाही. Liquid, gold, oil, petrol, rice अशा गोष्टींसाठी ए अँड वापरलं जात नाही, कारण ते मोजता येत नाही. ज्या गोष्टी मोजता येतात, मुलं, उंदीर, मांजरं, गाई, गुरं, मी, तुम्ही, मोजता येतं अशा माणसांसाठी ए अँड वगैरेची उपपदं लागतात. त्याचबरोबर ज्या भावना व्यक्त केल्या जातात त्या भावनांसाठी पण ए अँडचा वापर होत नाही. भावना म्हणजे कोणत्या? जॉय, सॉरो म्हणजे आनंद, दुःख, किंवा इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती दिलेली असते.
की ते टेबल आहे, त्या टेबलाला पिवळा रंग दिलेला आहे, ही माहिती झाली, ह्याच्यासाठी पण ए अॅनचा वापर केला दिला केला जात नाही. आणि म्हणून नाऊनसाठी वापरतात. आणि नाऊन कसं तर ते मोजता येणारं पाहिजे. हा टेबलाचा पिवळा रंग मोजता येईल का आपल्याला? नाही मोजता येणार, त्यामुळे त्याला ए किंवा अॅन ह्याचा वापर होत नाही. तर लक्षात ठेवा, परत एकदा आपण काय काय शिकलो. Articles म्हणजे उपपद, ज्याचा मराठी भाषेत वापर होत नाही. एकूण तीन उपपद असतात, ए, अॅन आणि the. He A and an हे इनडेफिनेट म्हणतात कारण त्याच्यात निश्चिती नसते. द ला निश्चित झालेलं असतं म्हणून तेव्हा ते द वापरतात, त्याला Definite Article म्हणतात. ए आणि अॅन हे सर्वसाधारणपणे एकवचनासाठी वापरलं जातं, त्याच्यामध्ये ए हे व्यंजनासाठी वापरलं जातं, अॅन हे स्वरासाठी वापरलं जातं. स्वर ए ई I O U आहेत, बाकी सगळी ए टू झेड मधली ही पाच स्वर सोडले तर व्यंजन आहेत. पण जेव्हा उच्चार स्वराचा होतो तेव्हा स्वरापाठीमागे अॅन लागतं, म्हणून अॅन our म्हणतो, ए our म्हणत नाही. अवर मध्ये अवर एचा उच्चार आधी होतो, त्यामुळे सर्वसाधारणपणे अ बुक, अ मूव्ही व्यंजनाच्या पाठीमागे ए, स्वराच्या पाठीमागे अॅन. पण स्वर आणि व्यंजन हे ढोबळ मानाने जायचं नाही, उच्चाराप्रमाणे जायचं. उच्चार जेव्हा स्वराचा होईल तेव्हा अॅन लागणार आणि म्हणून इथे an hour, an honest man असं म्हटलं जातं. आणि भावनांसाठी किंवा माहितीसाठी उपपदांचा वापर होत नाही. ज्या गोष्टी मोजता येत नाहीत त्याच्यासाठी उपपद वापरत नाही. कळलं तुम्हाला? तुम्हाला काही प्रश्न आहे? काही विचारायचं आहे?
A B S C graduate आणि अँड एम ए स्टुडंट का वापरले?
हा, चांगला प्रश्न विचारलास. आता इथे अ बी एस सी ग्रॅज्युएट, एक तर बी हे व्यंजन आहे, स्वर नाहीये, त्याचा उच्चार पण कसा होतो? बी होतो, त्यामुळे तिथे ए लागणार, कारण व्यंजनाच्या पाठीमागे आपण ए लावतो. मी तुम्हाला काय सांगितलं की उच्चार जेव्हा स्वराचा होतो तेव्हा अॅन लागतं. ह्याचा उच्चार कसा होतो? An M A student, M A M A उच्चार करून बघा तुम्ही, ए मे, ए चा आधी उच्चार होतो आणि म्हणून त्याच्या पाठीमागे अॅन लागला. बीएससी चा क्लिअर बी उच्चार होतो, व्यंजन आहे, ए लागला, एकवचनी आहे. An M A, M A, M A, A आधी येतो, एम नंतर येतो. ए आधी आल्यामुळे स्वर आधी आला म्हणून अॅन लागला.
युनियन का लिहिलंय?
हा अ युनियन का लिहिलंय हा तुझा प्रश्न आहे, बरोबर? हा, आता खरं बघायला गेलं तर यू हा स्वर आहे, बरोबर आहे तुझं म्हणणं. मग तिथे अन युनियन पाहिजे असं तुला म्हणायचंय का? पण अम्ब्रेला म्हणताना काय म्हणतो? अम्ब्रेला you वरनं स्पेलिंग सुरू होतं, बरोबर? अन अम्ब्रेला का उच्चार काय होतो? अ अम्ब्रेला. अम्ब्रेलाचं स्पेलिंग you वरनं आहे. पण युनियन, युनियन य य येतो, य, आणि य म्हणजे इंग्लिशमध्ये वाय, वाय हे व्यंजन आणि म्हणून तिकडे अ लागतो. उच्चार काय होतो हे खूप महत्वाचं आहे आणि इथेच सगळेजण गोंधळ करतात, तो तुम्ही करायचा नाही. त्यासाठी Kochrekar Master ही मालिका बघत राहायची आणि चांगलं इंग्लिश शिकत राहायचं.
मॅडम, ते तुम्ही ते ऑइल आणि पेट्रोल सांगितले, तर ते काउंटेबल आहे, अनकाउंटेबल कसं येऊ शकतं?
ऑइल आणि पेट्रोल काउंट करूच शकतो, पण काउंट कसं करतो? लिटर मध्ये करतो आपण. पाच लिटर पेट्रोल. आता जर इथे आपण मिल्क घेतलं, म्हणजे पेट्रोल आहे, पेट्रोल सांडलं रस्त्यावर असं जर म्हटलं तर सांडलेलं पेट्रोल मोजता येईल तुला?
नाही.
दूध पडलं नाही मोजता येणार, पण चॉक पडला मोजता आला? एक चॉक खाली पडला मॅडमच्या हातून, मोजता आला, म्हणून अ चॉक. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की पिवळा रंग आहे टेबलाला, रंग मोजता येणार आहे का? नाही. पण टेबलावर एक डस्टर ठेवलंय, डस्टर मोजता येणार आहे तुम्हाला. वस्तुवाचक जेव्हा शब्द असेल तेव्हाच त्याला आर्टिकल लागतं. जेव्हा मोजता येत नाही तेव्हा त्याला आर्टिकल म्हणजे उपपद लागत नाही. कळलं तुम्हाला? त्यामुळे तुझा प्रश्न बरोबर आहे. पेट्रोल आणि ऑइल लिटर मध्ये मोजता येईल, पण लिटर मध्ये मोजता येईल कोणत्या तरी मापात. अ कप ऑफ टी, टी केवढा आहे, चहा कॉफी केवढी आहे, तर एका कपात आहे. मग कपात ठेवल्यावर ते मोजता आली, पण अ कप होतो मग ते, टी नाही होत. अ कप ऑफ टी. कळलं? आणि हे तुम्हाला सांगितलं तेव्हा अजून एक गोष्ट सांगायची की नगात ऍड करतायत. नगात जे मोजू शकतो ना आपण, म्हणजे दोन कप चहा दे तर चहा मोजता आला, पण तो असा नुसता पातेल्यात चहा आणला तर नाही मोजता येत आपल्याला. दोन कप चहा नगात जेव्हा येतो तेव्हा मोजता आला. पण दोन सफरचंद दे, मोजता येणार की नाही तुम्हाला? उचलून दोन सफरचंद देऊ शकता तुम्ही. दोन चॉक आणून दे मॅडमना, तर तुम्ही दोन चॉक आणून देऊ शकता. पण मला चहा आणून दे, किती? अर्धा कप, पाव कप, एक लिटर, दोन लिटर, तीन कप, पाच कप, नाही कळणार. म्हणजे नग असेल, वस्तू असेल तेव्हा ती मोजता येईल. म्हणून वस्तुवाचक गोष्टींना, म्हणून भावनांना पण नाही वापरता येत, माहितीला पण नाही वापरता येत. मोजता येणाऱ्या वस्तूंनाच फक्त Articles लावता येतात. आता कळलं पूर्ण? आता काही शंका, किंतु परंतु?
कायम Kochrekar Master ही मालिका बघत चला, चांगलं इंग्रजी जरूर शिका, पण इंग्रज होऊ नका, लक्षात ठेवा. आणि मुलांना तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे. तुम्ही जेव्हा आमचा व्हिडिओ बघत असता, आमचा यूट्यूबवर एपिसोड बघत असता, तेव्हा तुम्हाला मनात काही प्रश्न येत असतील, नक्कीच येत असतील, यायला पाहिजे. ते प्रश्न तुम्ही विचारू शकता, व्हिडिओमध्ये हँड रेज करून खाली लिहून कमेंटमध्ये देऊ शकता आणि ते जरूर द्या. जर तुम्हाला प्रश्न पडले तर तुम्ही नीट ऐकताय आणि नीट शिकताय असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे ते प्रश्न पडले पाहिजेत. व्हिडिओ बघा, तुमच्या मनातले प्रश्न कमेंटमध्ये लिहा. पुढच्या एपिसोडला कमेंटमध्ये लिहिलेल्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला नक्की मिळतील. त्यामुळे वाचत चला, बघत चला, ऐकत चला, चांगलं इंग्रजी शिका, पडलेले प्रश्न कमेंटमध्ये लिहा आणि त्याची उत्तरही मिळवा. धन्यवाद.